गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत नारायण राणे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी रत्नागिरीत दाखल झालेत. यावेळी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी संपूर्ण भारतात एक लाट आली असून महाराष्ट्रातील जास्तीत जास्त जागा या एनडीएच्या निवडून येतील असा विश्वास यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी व्यक्त केलाय. तर उमेदवारी जाहीर व्हायला वेळ लागला याचा परिणाम होणार नाही, नारायण राणे अडीच लाखांपेक्षा जास्त मताधिक्याने जिंकतील असंही ते म्हणालेत.
माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचा सिंधुदुर्ग ह्या लोकसभा मतदारसंघातनं नॉमिनेशन फायलिंगसाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. सर्वात अगोदर आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि एन डी ए अलायन्सचे सगळे पार्टनर यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि राष्ट्रीय पक्षाचा धन्यवाद पण म्हणतोय. खूप वर्षाने पहिल्या वेळी भारतीय जनता पार्टीला ही सीट मिळालेली आहे आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे, कार्यकर्ते ज्या जोमाने काम करतात, मी दोनदा या ठिकाणी येऊन गेलो आणि कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नानं पहिल्या वेळी सिंधुदुर्ग रत्नागिरी ह्या लोकसभा मतदारसंघातून कमळ फुलेल याचा मला विश्वास आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा थ्री पॉईंट ओ हे थर्ड टर्म सुरू करत असताना माननीय मोदीजीने जे दहा वर्षाचं विकसित भारताचं जे फाउंडेशन स्टोन यावेळी जो घातलेला आहे आणि तो विकसित फाउंडेशन स्टोन ॲक्च्युअल विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन हे साकार करण्यासाठी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्या वेळी प्रधानमंत्री करण्यासाठी देशातील पूर्णतः म्हणजे आपण जसं म्हणतोय की जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पूर्ण भारतामध्ये एक लाट आलेली आहे म्हणायला काय हरकत नाही आहे. अबकी बार चारसो पार फिर एक बार मोदी सरकार ज्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी नारा सुरू आहे आणि त्याच पद्धतीचा नारा आपल्या महाराष्ट्रात पण सुरू आहे. गोव्यातील दोन्ही जागा भारतीय जनता पार्टीला यावेळी मिळेल. महाराष्ट्रातील मॅक्झिमम सीट हे एन डी ए अलायन्सला मिळतील याचा मला विश्वास आहे. पहिल्या टप्प्यातलं इलेक्शन्स आज सुरू आहे आणि पहिल्या टप्प्यातलं इलेक्शन्सला मी नागपूरमध्येही जाऊन आलो होतो. त्या ठिकाणी खूप मोठा प्रतिसाद हा एन डी ए अलायन्स आणि भारतीय जनता पार्टीला मिळतोय. त्यामुळे राहिलेल्या सगळ्या टप्प्यामध्ये भारतीय जनता पार्टीला खूप चांगला रिस्पॉन्स मिळेल आणि या ठिकाणी खूप चांगले सीट पण निवडून येतील.